मंठ्या शहरापासून जवळच असलेल्या तळणी महामार्गाच्या बाजूला अकरा जुलै सकाळी अकरा वाजता नळ योजनेच्या जलवाहिनीची दुरुस्ती काम सुरू होते. या जलवाहिनी दुरुस्तीकरता खोदलेल्या खड्ड्यात मजूर काम करत असताना त्यातील तीन मजुरांच्या अंगावर मातीचा ढिगार पडला. त्याची नावे दत्ता वाघमारे, गजानन रायमुले आणि गोरखनाथ उर्फ भैया एव्हारे हे तिघे राहणार रोहिणा, तालुका परतूर, जिल्हा जालना. यातील दत्ता भरत वाघमारे या मजुराचा मृत्यू झाला असून गजानन रायमुले व गोरखनाथ उर्फ भैया एव्हारे या दोघांचा जालना येथील खाजगी दवाखान्यात उपचार सुरू आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.